नमस्कार मंडळी, नांदेडमध्ये घडलेल्या ऑनर किलिंगबद्दल तुम्ही नक्कीच ऐकलं असेल, नसेल तर आता समजून घेऊयात ऑनर किलिंग म्हणजे नक्की काय आहे ते. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा. ऑनर किलिंग म्हणजे अभिमान राखण्यासाठी केलेली हत्या. जेव्हा कुटुंबातील एखाद्या सदस्याने, विशेषतः महिला किंवा मुलीने कुटुंबाच्या किंवा समाजाच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणारे वर्तन केले असे समजले जाते, तेव्हा त्या प्रतिष्ठेची परतफेड करण्यासाठी कुटुंबातीलच सदस्य तिची हत्या करतात. प्रेमविवाह करणे, आंतरजातीय विवाह करणे किंवा कुटुंबाच्या मर्जीविरोधात संबंध ठेवणे यांसारख्या गोष्टी या हत्येचे कारण बनतात. ही एक अत्यंत क्रूर आणि अमानवीय प्रथा आहे. नांदेडमध्ये घडलेली ही घटना याच ऑनर किलिंगचा एक दुर्दैवी प्रकार आहे. ही कथा आहे संजीवनी कमळे आणि लखन भंडारे यांची. दोघेही एकाच गावात राहत होते आणि त्यांचे प्रेमसंबंध होते. त्यांची स्वप्ने, त्यांची प्रेम कहाणी साधी आणि सोपी होती, पण त्यांच्या प्रेमाचा मार्ग समाजाला मान्य नव्हता. मागील वर्षी संजीवनीचं लग्न झालं आणि ती तिच्या सासरी गोळेगावात निघून गेली. पण प्रेम कसं थांबणार? प्रेम हे कुठल्याही बंधनात अडकून राहत नाही. लग्नानंतरही संजीवनी आणि लखन एकमेकांच्या संपर्कात होते. ते दोघेही चोरून भेटत होते, पण नियतीला हे मान्य नव्हतं. एक दिवस जेव्हा संजीवनीने लखनला तिच्या सासरी भेटायला बोलवलं, तेव्हा सासरच्यांनी त्यांना एकत्र पाहिलं. हा धक्का त्यांच्यासाठी मोठा होता. त्यांनी तातडीने संजीवनीच्या वडिलांना, मारुती सुरणे यांना बोलावून घेतलं आणि त्यांची मुलगी परत घेऊन जाण्यास सांगितलं. ही गोष्ट ऐकून मारुती सुरणे प्रचंड संतापले. त्यांचा राग इतका वाढला की त्या रागात त्यांनी आपल्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत त्यांचे काका आणि आजोबा होते. करकाळा शिवारात पोहोचल्यावर त्यांनी दोघांनाही बेदम मारहाण केली. पण त्यांचा राग इथेच थांबला नाही. डोक्यावर सुडाची भावना आणि प्रतिष्ठेची भीती घेऊन त्यांनी एक भयानक कृत्य केलं. त्यांनी संजीवनी आणि लखन यांचे हातपाय दोरीने घट्ट बांधले आणि त्यांना चाळीस फूट खोल विहिरीत ढकलून दिलं. पाण्यात बुडून दोघांचाही दुर्दैवी अंत झाला. ही घटना इतकी धक्कादायक होती की हे कृत्य करणाऱ्या बापाला स्वतःहून पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण करावं लागलं. संजीवनी आणि लखनच्या या घटनेने संपूर्ण नांदेड हादरून गेलं आहे. ही फक्त दोन व्यक्तींच्या मृत्यूची कहाणी नाही, तर ही कहाणी आहे त्या समाजाची जिथे प्रतिष्ठेसाठी माणसाला क्रूरतेची मर्यादा पार करावी लागते. हे प्रेम आणि प्रेमाचा अर्थ समजत नसलेल्या समाजाचे भयावह वास्तव आहे.
या घटनेने पुन्हा एकदा ऑनर किलिंगचा क्रूर चेहरा समोर आणला आहे. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतं, जिथे गोष्टी बोलून समजून सोडवू शकतो तिथे जीवनाची काहीच किंमत न करता जीव घेतले जातात. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.